तर आजही मी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी गौराई स्पेशल साडीचा व्हिडिओ. तर ही नवीन पद्धतीची साडी कशी गौराईला नेसवायची याचा व्हिडिओ मी आज बनवणार आहे. तर अगदी आपली ही साडी जी आहे 15 ते 20 मिनिटात गौराईला नेसवून तयार होते, तर खूप जास्त वेळ लागत नाही. तर तुम्ही बघू शकता अगदी सुंदर इथे आपली गौराई सजून नटून थटून तयार आहे. तर आता साडी तयार कशी करायची, तर इथे जो पदर आहे हा खांद्यावरचा पदर आहे, त्याला पिनअप करून घेतलेला आहे मी आणि इथे नेसता पदर आहे. अशा पद्धतीने आपल्याला इथे पसरवून घ्यायचा आहे. आपल्याला खालच्या साईडने जेवढा आपल्याला नेसता पदर लागतो तेवढा सोडून हातभर पदर सोडून आपल्याला इथे अशा मिऱ्या घालून घ्यायच्या आहेत. एकावरती एक घालायच्या आहेत, फक्त वरची जी बॉर्डर आहे ती थोडीशी उचलून घ्यायची आहे अशा पद्धतीने. तर अशा आपल्याला इथे आपल्या साडीच्या जेवढ्या बॉर्डर इथे मिऱ्या तयार होतील तेवढ्या इथे मिऱ्या तयार करायच्या आहेत. तर अशा पद्धतीने वरच्या आणि खालच्या साईडने आपल्याला इथे साडी सरळ करून घ्यायची आहे आणि नंतर खाली पिनअप करून घ्यायचं आहे, जेणेकरून मिऱ्या ज्या आहेत त्या खालीवर होणार नाहीत. आणि मधल्या साईडला देखील आपल्या इथे पिन लावून घ्यायची आहे. एकावर एक अशा आपल्याला इथे मिऱ्या व्यवस्थित घालून घ्यायच्या आहेत, जोळागोळा झालेला नाही पाहिजे अशा पद्धतीने. तर इथे बरोबर 7 मिऱ्या इथे तयार झालेल्या आहेत, 7 वेळेस इथे घडी घालून झालेली आहे. तर आता हा नेसता पदर आपण इथे खोचून देऊयात. आपल्याला उंची केवढी लागणार आहे आपल्या गौराईला तेवढी उंची बघून आपल्याला इथे साडीचा जो एक्स्ट्राचा भाग आहे तो मी आतमध्ये खोचून दिलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला इथे साडी एकदम सरळ करून घ्यायची आहे. व्यवस्थित आतमध्ये ही साडी खोचून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला इथे साडी खोचल्याच्या नंतर आपण ज्या सेफ्टी पिना लावून घेतलेल्या होत्या त्या काढून अशा पद्धतीने फोल्ड करून खालच्या साईडने आपल्याला परत पिन इथे लावून घ्यायची आहे. आपण ज्या अगोदर बॉर्डरवरती पिन लावलेली होती ती काढून अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला इथे खालच्या साईडने पिन लावून घ्यायची आहे.
एकदा जरी तुम्ही ही साडी गौराईला नेसून पाहिली तर अगदी परफेक्ट अशी जमेल. खालच्या साईडने पिन लावून घ्यायची आहे, जेणेकरून ती पिन दिसणार नाही. व्यवस्थित आपल्याला इथे मिऱ्या बघू शकता तुम्ही. इथे ह्या घडी जी आपण घातलेली आहे ते व्यवस्थित एका लाईनमध्ये अगदी छान उठून दिसत आहेत. आणि गौराईचे हे जे साडीचे व्हिडिओ आहेत ते जर तुम्हाला आवडत असतील तर तुमच्या मित्रमैत्रिणींना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि व्हिडिओला लाईक देखील करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. तर आता सर्व इथे पिना मी लावून घेतलेल्या आहेत अशा पद्धतीने. आणि हा वरचा जो पदर आहे तो आपण पिनअप केल्याच्या नंतर व्यवस्थित दिसणार आहे. तर आता इथे मी सेफ्टी पिन काढून घेतलेली आहे. आता आपण व्यवस्थित याला सेट करून घेऊयात, व्यवस्थित पदर लावून घेऊयात. जेवढी आपली बॉर्डर आहे तेवढीच इथे आपल्याला इथे घड्या घालून घ्यायच्या आहेत पदराच्या अशा पद्धतीने. आणि नंतर व्यवस्थित लाईनमध्ये एका आपल्याला इथे पिन करून घ्यायचं आहे. आता मुकुट व दागिने घालून घेऊयात. तर इथे बघू शकता तुम्ही अगदी सुंदर आपली गौराई इथे तयार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व पुन्हा भेटूया असेच एका छानशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.